कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील जोहे येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जय श्रीरामच्या घोषणा दिल्याच्या संशयावरून एका शिक्षकानं आठवीच्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. मोमीन नामक शिक्षकाने विद्यार्थ्याला मारहाण केल्याने कळवे गाव आणि परिसरात संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शाळेत काही विद्यार्थ्यांनी जय श्रीरामचा नारा दिल्यानंतर मोमीन शिक्षकानं गैरसमजातून आयुषला मारहाण केली. हा प्रकार कळताच विद्यार्थ्याचे पालक, नातेवाईक आणि संतप्त ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने शाळेला घेराव घालत शिक्षकावर कारवाईची मागणी केली. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासह ग्रामस्थांनी मोमीन शिक्षकाला त्वरित निलंबित करण्याची मागणी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच दादर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय ब्राह्मणे यांनी तात्काळ कारवाई करत संबंधित शिक्षकाला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून शाळेत घडलेल्या या प्रकारामुळे शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. शिक्षकाने माफी मागितली असली तरी त्याच्या निलंबनाच्या मागणीवर ग्रामस्थ ठाम आहेत.
तर असा प्रकार घडला आहे की आमच्या गावातला, कलवे गावातला म्हणजे एक मुलगा आहे, त्याच्यावर अ, मारहाणी झालेली आहे. मारहाणी म्हणजे असं झालं आहे की तो वार अ, आठवी ब मध्ये शिकत आहे आणि तो म्हणजे शिकत असताना वर्गात म्हणजे मोनीम सर म्हणून आहेत, मोमीन सर म्हणून, ते वर्गात आले आणि कोणीतरी दोन तीन पोरं जय श्रीराम म्हणून म्हणाले, तर त्याला समजून त्याच्यावर अ, बेदम मारहाणी मारहाणी झालेली, त्याला बेदम मारलं त्यांनी शिक्षकांनी. आणि यासाठीच कारवाईसाठी आम्ही अ, अ, दादाला बोलवलं, मनसेचे दादा त्यांना बोलवलं आणि त्या त्याला निलंबित करण्याची अ, मागणी केली.
आज इथे जोहे येथील एका खाजगी शाळेमध्ये एका आठवीच्या विद्यार्थ्यावरती अमानुषपणे मारहाण एक मुस्लिम जो मोमीन नामक एक सर आहे त्यांनी अगदी अमानुषपणे मारहाण केली. अगदी त्याला पडेपर्यंत, अगदी चेहरा सुजेपर्यंत अमानुष मारहाण केली आणि त्याचा निषेध नोंदवण्याकरता आज आम्ही इथे पोहोचलोच. पण त्याच्या विशेष म्हणजे त्याच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून घेतो आणि त्याच्यावरती निलंबनाची देखील कारवाई करता आम्ही पत्रक निवेदन दिलेलं आहे. आणि त्याला सदर या जो मोमीन नामक जो मुस्लिम जो शिक्षक होता त्यांनी जो जय श्रीराम नावाचा जेव्हा त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा जयघोष केला होता विद्यार्थ्यांनी आणि त्याला विनाकारण त्या विद्यार्थ्यांनी जयघोष केला नसताना देखील त्याला जय श्रीराम नावाचा जो त्याला त्याच्यावरती जो त्या शिक्षकाला राग आला आणि त्या रागाच्या याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मारहाण केली आणि त्या अशा घटनेचा आम्ही निषेध करतो. पण यापुढे अशा कुठल्याही मुस्लिम समाजाच्या कुठल्याही शिक्षकाने अशा प्रकारचा कुठलाही जर कायदा हातात घेऊन जर अमानुष मारहाण केली विद्यार्थ्याला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जशाच तसं उत्तर देईल आणि त्वरित त्याचं निलंबन येत्या चोवीस तासामध्ये करण्यात यावं, अन्यथा संस्थेवरती देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना उग्र आंदोलन छेडेल एवढं नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माफी अशा संदर्भात की आठवी ब मधील विद्यार्थी याला मी जेव्हा वर्गात गेलो तेव्हा ते जय श्रीराम जय श्रीराम अशा घोषणा देत होता. तर मी त्यांना फक्त एवढंच बोललो, बाळांनो आपण शिक्षणासाठी आलोय तर कृपया अशा घोषणा न देता आपण शिक्षण घेऊया असं बोललो.
तुम्ही मारहाण केली असं
मग मग विद्यार्थ्यांना मी एक फटका दिला आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना थोडंसं नुकसान झालं शारीरिक, तर मी त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो आणि इथून पुढे मी आयुष्यात कधीही विद्यार्थ्यांना कोणतीही शारीरिक किंवा शाब्दिक शिक्षा करणार नाही असे मी मनापासून माझ्या जय संविधानानुसार मी स बोलतो. मला मान्य करा, मला माफ करा, माफ करा, माफ करा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.